मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे, एक नवीन GR आलेला आहे. प्रत्येक डिव्हिजनसाठी आता जेवढे काही रजिस्ट्रेशन येतील, जेवढे काही रिन्युअलसाठी अर्ज येतील, जेवढे काही क्लेमसाठी किंवा dbt मार्फत ट्रान्सफर होण्यासाठी लाभासाठी अर्ज येतील, या सर्व बांधकाम कामगारांच्या अर्जांसाठी आता प्रत्येक महिन्याला एक समितीची बैठक होणार आहे, समिती नेमल्या जाणार आहे. या समितीमार्फत आता पूर्ण तुमच्या अर्जाची फेर तपासणी होणार आहे किंवा त्यावरती जे काही क्लेम येतात किंवा जे काही त्रुटी असतात त्याचं निवारण करण्यासाठी ही समिती असणार आहे. ही समिती कशी काम करणार आहे, ही समिती कधीपासून सुरू होणार आहे, या समितीमध्ये कोण कोण मेंबर असतील, कोण अध्यक्ष असेल, या संदर्भात एक GR आलेला आहे, तो GR काय आहे आणि इथून पुढे जे काही तुमचं रिन्युअल असेल, जे काही तुमचं रजिस्ट्रेशन असेल आणि ज्या काही तुमचं dbt मार्फत किंवा जे काही तुमचे बांधकाम कामगार योजनेसाठी असणारे क्लेम असतील हे कसे सेटल केले जाणार आहेत, या संबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती देत असतो, यासाठी आपल्या mahitiwala युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर शिंदे आणि तुम्ही बघताय mahitiwala. मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, सोबतच जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, ऑल ऑल करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट जे असतील येत राहतील.
मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही GR बघू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याबाबतचा हा GR आहे. तुम्ही तारीख सुद्धा बघू शकता, दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला हा GR आहे. GR ची प्रस्तावना जर आपण बघितली तर इमारत व इतर बांधकाम कामगारांसाठी हा GR आहे. यामध्ये विविध गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. यामध्ये आपण खाली आलं जर बघितलं तर बांधकाम कामगारांनी नोंदणी, नूतनीकरण व लाभ मिळण्याकरिता अर्ज सादर केल्यावर तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मूळ कागदपत्राची तपासणी होऊन बायोमेट्रिक व फोटो घेतल्यानंतर नोंदणी अधिकाऱ्यांमार्फत अर्ज मंजूर करण्यात येतात, हे आपल्याला माहिती आहे. सोबतच मंडळ कामकाज सुसूत्रता व पारदर्शकता यावी तसेच नोंदणी, नूतनीकरण, लाभ ट्रान्सफर म्हणजेच रजिस्ट्रेशन, रिन्युअल आणि dbt मार्फत जे ट्रान्सफर आहे ते लोक लोकाभिमुख व्हावं यासाठी मंडळांतर्गत स्थानिक व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याबाबत शासनाने विचार घेतलेला आहे, विचाराधीन घेतलेला आहे. या संबंधचा GR जो काढलेला आहे तो बघू शकतो मित्रांनो. शासन निर्णय आहे आणि शासन निर्णयामध्ये आपण बघू शकता की बांधकाम कामगारांच्या एकात्मिक कल्याण मंडळ व्यवस्थापन प्रणाली जी आहे I W B M S प्राप्त होणाऱ्या नोंदणी, नूतनीकरण किंवा dbt मनी जे असतील, म्हणजे जेवढे काही रजिस्ट्रेशनसाठी, रिन्युअलसाठी किंवा क्लेमसाठी जे अर्ज दाखल होतील या अर्जांवरती निर्णय घेण्याकरिता स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्यात सदर शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आता इथून पुढे काय होणार आहे, जेवढे काही तुमचे रजिस्ट्रेशनसाठी, रिन्युअलसाठी किंवा क्लेम येतील बाकीच्या योजनांसाठी, यासाठी आता ही समिती असणार आहे. या अर्जावर काम करायचं काम ही करणार आहे. आता बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समितीची रचना कशी असेल, तर जो स्थानिक आमदार असेल, विधानसभा सदस्य असेल त्याचा, तो अध्यक्ष असणार आहे आणि बाकीचे जे असतील कामगार जे असतील तर त्यांना ते एक जो डिफाईन केलेला व्यक्ती असेल तो सह अध्यक्ष असणार आहे. बाकी जे असतील ते सदस्य त्या ठिकाणी असणार आहेत. यापुढे समितीचे सदस्य सचिव, सहाय्यक कामगार आयुक्त असणार आहेत. यांना नोंदणी अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. समितीची कार्यक्षम कार्यकक्ष जे असेल ती सदर कार्य समितीचे विधानसभा क्षेत्रात म्हणजे एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक समिती असणार आहे आणि या समितीचे सदस्य सचिव महिन्याभरात जेवढे काही अर्ज येतील त्याची छाननी करण्याचं काम ते करणार आहेत आणि ते समितीसमोर सादर करणार. समितीमध्ये मान्यतेचे सादर जे सदर असतील त्याची अर्जाची यादी जी आहे ती मंजूर करण्यात येईल. काही लाभार्थ्यांच्या पात्रतेच्या बाबतीत जर शंका असतील किंवा निकष असतील ते बसत नसतील तर त्यासाठी सुद्धा त्यांना एस एम एस देऊन कळवण्यात येईल आणि या संबंधीचा निर्णय जे आहे तो तीस दिवसाच्या आत घेण्यात येण्यात घेण्यात यावा लागणार आहे. त्या विभागीय नियंत्रण समितीकडे अर्ज सादर करता येणार आहे. तशी सुविधा संगणक प्रणाली सुद्धा देण्यात आलेली आहे. आता वरील कार्यवाही अंतर्गत किंवा ती समितीमार्फत अर्जाची यादी जी आहे, मंजुरी जी आहे ती इथून भेटणार आहे आणि जे काही असेल तुमच्या अर्जाचे तुमचे नोंदणीसाठी अर्ज असतील, तुमचे रिन्युअलसाठी असेल किंवा DBT मार्फत ट्रान्सफर करण्यासाठी असतील, याची सर्व दखल जी असेल ही समिती करणार आहे. हे आपण बघू शकतो की सदर समिती केवळ एकात्मिक मंडळ जे आहेत यावर होणाऱ्या जे अर्ज असतील, प्राप्त होणारे जे अर्ज असतील, नूतनीकरण असेल किंवा लाभार असेल, या प्राप्त होणाऱ्या अर्जावर निर्णय घेण्यात येणार आहे. बाकीचे त्याच्यावर ती समिती नसणार आहे. आणि पाच नंबरचा पॉईंट आहे, समितीच्या कार्यक्षेत्रातील मंजूर झालेल्या नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभ वाटप जे असतील, क्लेम असतील, त्या संदर्भात ज्या अर्जाची आवश्यकतेनुसार पुनर् विलोकन करायचे असेल त्या संबंधीचे अधिकार जे असणार आहे त्या समितीला असणार आहे. अशा प्रकारची समिती बनवण्यात आलेली आहे. याची कार्यपद्धती पण सांगितली आली की बांधकाम कामगाराने वारसदाराने नोंद वारसदाराने जी नोंदणी आहे किंवा नूतनीकरण आहे किंवा लाभासाठी अर्ज आहे, या बाकीच्या तालुका बांधकाम कामगार जे असेल, जे तुमचं सुविधा केंद्र असेल या ठिकाणी याची सुविधा असणार आहे, प्रणाली मार्फत याची असणार आहे. पूर्ण महिन्याभरात जेवढे काही तालुक्यामध्ये या सुविधा केंद्रावर जेवढे काही अर्ज येतील, नोंदणी येतील, त्या डेस्कवर पाठवण्यात येतील आणि याची जी दखल आहे ती ती करण्यात येणार आहे. या समितीच्या बैठका होणार आहेत मित्रांनो, म्हणजे जवळपास महिन्याला एक, दर महिन्याला एक कमीत कमी बैठक झाली पाहिजे आणि त्या बैठकीमध्ये त्या महिन्यासाठी जेवढे काही रजिस्ट्रेशन असतील, रिन्युअल असेल किंवा जेवढे काही क्लेम असेल या अर्जावरती त्यांना पुढच्या पंधरा दिवसाच्या म्हणजे महिन्याच्या एक ते पंधरा तारखेपर्यंत बैठक घेऊन पूर्ण त्याचं हे करायचं आहे, आयोजन करायचं आहे. अशा प्रकारची समितीची कार्यक्षमता आणि कार्यपद्धती असणार आहे. मित्रांनो, दिलेली माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या mahitiwala YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.